माझं नशीब नाहीये. <laughs> माझं नशीब नाहीये रे मित्रा, माझं नशीब नाहीये. कधी कधी असं वाटतं की आपलं नशीबच खराब आहे. कितीही मेहनत केली तरी यश काही मिळत नाही. लोक आपल्या चुकांकडे बोट दाखवतात, मागे बोलतात. आपण दिवस रात्र झटतो तरीही अपयश पदरी येतं आणि शेवटी मनात एकच विचार येतो, माझं नशीब नाहीये. पण पण खरंच असं आहे का मित्रा? यशस्वी लोकांचं नशीब वेगळं असतं का रे? की त्यांनी ते स्वतःच घडवलेलं असतं? नशीब म्हणजे काय मित्रा? नशीब नशीब म्हणजे आकाशातून मिळणारी गोष्ट नाहीये मित्रा. ते घडवावं लागतं, ते मेहनतीने मिळवावं लागतं, ते जिद्दीने निर्माण करावं लागतं. एक साधं उदाहरण घे. तू एका बियाणाला पेरलंस, त्याला सूर्यप्रकाश दिलास, पाणी दिलंस, माती दिलीस, तरीही जर ते रोपटं उगवलं नसेल ना, तर तू काय म्हणशील? माझं नशीब नाही, माझ्या नशिबात ते रोपटं नव्हतंच म्हणून ते उगवत नाहीये. का तू पाहशील मित्रा, चूक कुठे झाली आहे? कदाचित खत कमी पडलं असेल, कदाचित पाणी कमी झालं असेल, कदाचित माती योग्य नसेल. मित्र, तू जेव्हा अपयशाचा सामना करतोस ना, तेव्हा तेच करायचं असतं बाळ, जेव्हा तुझ्या प्रयत्नांमध्ये काय कमी आहे ते तुला शोधायचं असतं. यशस्वी लोकही अपयशी झालेत. तुला माहिती आहे का, जे आज यशस्वी आहेत ना, त्यांनीही एकदा अपयश पाहिले, पण त्यांनी नशिबाला दोष नाही दिला रे. ते लढत राहिले, प्रयत्न करत राहिले आणि शेवटी यशस्वी झाले. अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चनला कोण ओळखत नाही? बॉलिवूडचा महानायक अमिताभ बच्चन जेव्हा इंडस्ट्रीत आला ना मित्रा, तेव्हा लोक त्याला म्हणाले, तुझा आवाज खराब आहे, तू हिरो होऊ शकत नाहीस. पण आज आज त्याच्या आवाजावर लोक फिदा आहेत. त्याच्या संवादांनी संपूर्ण भारत प्रेरित झालाय. Doctor A P J Abdul Kalam एका गरीब घरात जन्मले. शाळेत पुस्तक विकत घेण्या एवढेही त्यांच्याकडे पैसे नव्हते. ते वर्तमानपत्र विकायचे, कष्ट घ्यायचे, अभ्यास करत राहायचे आणि आज संपूर्ण भारत त्यांना मिसाईल मॅन म्हणून ओळखतो. माजी टेनिसपटू मॅरिया शारापोवा संघर्षातून स्टार. शारापोवा जेव्हा सहा वर्षांची होती ना मित्रा, तेव्हा तिने टेनिस खेळण्याचा निर्णय घेतला. ती आईवडिलांना सोडून दुसऱ्या शहरात गेली. तिच्याकडे खेळण्यासाठी पुरेसे पैसेही नव्हते, पण तिने कधीच हार मानली नाही. तिच्या जिद्दीने तिला वर्ल्डमध्ये नंबर वन बनवलं. मित्रा, कधी कधी नशिबाला दोष देऊन काहीच उपयोग नाही रे. नशिबाला दोष देऊ नकोस, कारण एक क्षणभर डोळे बंद करून विचार कर, तुला हवं ते आयुष्य, तुझं स्वप्न, तुझं यश, तू ते खरंच मिळवू शकतोस का? की ते फक्त नशीब ह्या शब्दामध्ये तू हरवून जाणार आहेस? समोर समस्या आल्या, संकट आली, अडथळे आले, तर तू काय करणार आहेस? आकाशाकडे पाहून म्हणणार माझं नशीब नाहीये का? मग हिंमत करणार आणि जिद्दीने पुन्हा उठून उभं राहणार आणि म्हणणार मी प्रयत्न करणार.
<laughs> माझं नशीब नाही ही मानसिकता बदल. मनुष्याच्या विचारांची शक्ती अपार आहे मित्रा. आपण जसा विचार करतो ना तसेच घडत जातो. जर तू सतत नशिबालाच दोष देत राहिलास ना तर तुझं आयुष्यही तसंच बनेल. <laughs> पण जर तू ठरवलंस की मी माझं नशीब घडवणार, तर संपूर्ण विश्व, हे युनिव्हर्स तुला यशस्वी करण्यासाठी मदत करेल. मित्रा, <laughs> स्वतःला या प्रश्नांची उत्तरं नक्की दे. तुला काय बनायचं आहे? तुला तुझ्या स्वप्नांवर, तुझ्यावर, स्वतःवर किती विश्वास आहेस? तू अपयशी झाला आहेस, तुला अपयश आलंय, तरी तू पुन्हा उभा राहशील का त्याच नव्या हिमतीने? ही प्रश्नांची उत्तरं तू एकदा नक्कीच विचार स्वतःला. अरे तू लढलास ना मित्रा तर तू जिंकलास समज. तू लढलास ना तर तू जिंकलास. स्वप्न बघणं सोपं असतं, पण त्यासाठी उठून उभं राहणं, धडपडणं आणि पुन्हा नव्याने सुरुवात करणं हीच खरी मेहनत असते. समाज तुला अडवण्याचा प्रयत्न करेन. ही लोकं तुझ्यावर असतील, तुझ्या जवळचेच तुला मागे खेचतील, तुला कमी लेखतील. पण तुला माहिती आहे का, <laughs> हसणाऱ्यांना उत्तर द्यायचं असतं शब्दांनी नाही, तुझ्या यशाने, तुझ्या कृतीने. जर तू ठरवलंस ना मी हरणार नाही, तर जगात अशी कुठलीही गोष्ट नाहीये जी तुला थांबवू शकेल. आणि आता वेळ आली आहे मित्रा निर्णय घेण्याची. माझं नशीब नाहीये रे असं म्हणत राहशील की मीच माझं नशीब घडवणार असं ठरवशील. यशस्वी लोक आणि अपयशी लोक यांच्यात फरक फक्त एवढाच असतो, जे नशिबाला दोष देतात ना ते हरतात, जे नशिबाला दोष देतात ना ते हरतात, आणि जे स्वतःचं नशीब घडवतात ते इतिहास घडवतात. ती लोक इतिहास घडवतात. आणि आता प्रश्न तुझ्यासमोर आहे, तू कोणत्या प्रकारात आहेस? स्वतःला दोष देणार, माझं नशीब नाहीये म्हणणाऱ्यांमध्ये आहेस की मी इतिहास घडवणार ह्यांमध्ये आहेस? ह्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तू स्वतःला देशील आणि खाली कमेंट करून सांगशील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना सगळ्यांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून सबस्क्राईब नक्कीच करा. मी RjDeva ड्रीम मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best. Jai Hind.